आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी जो आहे या अगोदरच्या भागामध्ये अर्थातच आपण या ठिकाणी किसा गौतमीची कहाणी आपण या कालच्या भागामध्ये पाहिलेली आहे आणि आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत वैशालीचा निरोप. वैशालीचा निरोप पाहत असताना आपल्या अप्रतिम प्रवासाचा निघण्यापूर्वी तथागत भगवान बुद्ध राजगृही गुंदकुट पर्वतावर राहत होते आणि तिथे काही काळ वास्तव्य केल्यानंतर ते म्हणाले, आनंद चल आपण अंबलटिकेला जाऊया. जशी आपली आज्ञा म्हणत आनंद संमतीदर्शक स्वरात म्हणाला आणि महाभिक्खू संघासह सोबत घेऊन ते अंबलटिकेला गेले. काही काळ अंबलटिकेला वास्तव्य केल्यानंतर ते नालंदाला गेले. नालंदाहून ते मगध देशाची राजधानी असलेल्या पाटलीग्रामास गेले. पाटलीग्रामाहून कोटीग्रामाला, कोटीग्रामाहून नांदिकेला आणि ह्या प्रत्येक स्थानी ते काही दिवस थांबले आणि भिक्खू संघासाठी किंवा उपासकासाठी त्यांनी त्यांची प्रवचने सुद्धा या ठिकाणी केली आहेत. नादिकेहून ते वैशालीला गेले असताना वैशाली हे महावीरांचे जन्मस्थान होते आणि म्हणून जैन धर्माचा तो एक असा दुर्गही होता. तरी पण लवकरच या ठिकाणी तेथील नागरिकांना आपल्या धम्माकडे वळविण्यात बुद्धांना या ठिकाणी यश आलेले आहे. असे सांगतात की अवक्षणामुळे वैशालीत असा दुष्काळ पडला की त्यामुळे अनेक लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडू लागले. दुष्काळ असल्यामुळे या ठिकाणी अन्नाची कमतरता भासू लागली. जी जनावर आहेत ही सुद्धा या ठिकाणी मृत्युमुखी पडू लागली, कारण त्यांना अन्न आणि पाण्या वाचून ही जनावर सुद्धा या ठिकाणी मृत्यू पडत असताना पुष्कळ असा वादविवाद या ठिकाणी अखेर सर्वांनी बुद्धांना नगरात येण्याचं निमंत्रण देण्यासाठी एक निर्णय घेतलेला आहे. एक मीटिंग बोलवली आणि आपल्या या वैशाली नगरीमध्ये बुद्धांना आमंत्रण दिलं पाहिजे असं सगळ्यांनी या ठिकाणी एका मताने निर्णय घेतलेला आहे. बिंबिसार राजाचा मित्र वैशालीचा एक लिच्छवी असा पुरोहित होता आणि तो पुत्र महली त्या महाली आला आणि निमंत्रण करण्यासाठी त्याला त्या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. बुद्धांनी निमंत्रण स्वीकार केल्यानंतर 500 भिक्खू संघासह ते त्या ठिकाणी निघाले आणि वज्जी यांच्या प्रदेशात त्यांनी प्रवेश केला न केला. आता प्रवेशद्वार जे आहे, जसं आपलं सुद्धा या ठिकाणी प्रवेशद्वार आहे, तशाच पद्धतीनं या वैशाली नगरी अर्थातच वज्जी संघामध्ये जात असताना त्या प्रवेशद्वार त्या ठिकाणी होतं आणि त्यांनी या ठिकाणी तो प्रवेश केलेला आहे. प्रवेश केला न केला तोच विजेच्या गडगडाटासह जो दुष्काळ आहे आणि हा दुष्काळ असताना त्या ठिकाणी तथागतांचे चरण कमल गेलेले आहेत, तथागतांचं त्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. प्रवेशद्वारापाशी या ठिकाणी बुद्ध आलेले आहेत. बुद्ध या ठिकाणी प्रवेशद्वारापाशी आले ना आले तोच असं या ठिकाणी एक विजेचा गडगडाटासह वादळ येऊन मुसळधार वर्षा झाला व दुष्काळाची त्या ठिकाणी काय झालेली आहे मग समाप्ती झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं हा पावसाचा वर्षाव झालेला आहे. या वैशालीच्या जनतेने बुद्धाचे जे अपूर्व असे स्वागत केले त्याचे कारण कदाचित मुख्यतः हेच आहे. बुद्धांनी त्यांचे हृदय या ठिकाणी जिंकल्यामुळे वैशालीच्या जनतेने सहजच उत्साहाने त्यांना प्रतिसाद दिला आणि नंतर या वर्षावासाचा समय आला. बुद्ध या वर्षावासासाठी वेळुवनास गेले आणि भिक्खूंना वैशालीतच या ठिकाणी वर्षावास करण्यासाठी तिथेच थांबवण्यात आलेला आहे किंवा तेथेच त्यांना सांगितलं की इथेच थांबा. या वर्षावासानंतर पुन्हा वैशालीला भगवंत आले, कारण वैशालीचा निरोप घेऊन पुढील प्रवासात जाण्याचे त्यांनी या ठिकाणी योजलेलं होतं. एके दिवशी बुद्धांनी सकाळी आपले वस्त्रे या ठिकाणी परिधान केलेलं आहे, चिवर परिधान केलेलं आहे आणि आपल्या हातामध्ये भिक्षापात्र घेऊन भिक्षेसाठी वैशालीला त्यांनी प्रवेश केला आणि भिक्षाटनानंतर त्यांनी भोजन केले. मग वैशालीकडे एखाद्या गजराजाप्रमाणे त्यांनी या ठिकाणी दृष्टिक्षेप टाकला. या संपूर्ण या ठिकाणी वैशाली नगरीला त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यांनी आनंदात सांगितलेला आहे, आनंदा, वैशालीची ही माझी अखेरची दृष्टिक्षेप आहे, असे म्हणून त्यांनी वैशालीच्या जनांना या ठिकाणी निरोप घेतला. त्या पुरातन नगराच्या उत्तर सीमेवर जेव्हा त्यांनी निरोप घेतला तेव्हा त्या लिच्छवी जनांना त्यांनी आपलं जे भिक्षापात्र होतं, भगवंताचं अन्नग्रहण करण्याचं जे काही भिक्षापात्र होतं, हे भिक्षापात्र तथागतांची एक स्मृती म्हणून, भगवंताची एक आठवण म्हणून त्यांनी मात्र त्या वैशाली नगरीला काय केलेलं आहे, ते भिक्षापात्र दान दिलेलं आहे किंवा प्रदान केलेलं आहे. ही त्यांची वैशालीची अखेरची भेट होती आणि त्यानंतर मात्र पुनर्भेटीसाठी भगवंत या ठिकाणी जगलेच नाहीत. अशा पद्धतीने या ठिकाणी वैशालीचा तथागतांनी काय घेतला आहे मग निरोप घेतलेला आहे. आणि आजचा जो दिवस आहे, काय आहे आज?
चेंज करते का? चेंज बदलता का म्हटलं? काय झालं? शॉर्ट में ले लो ना.